गणपती बाप्पा!
ओढ गणराया तुझ्या आगमनाची, लगबग सुरू झाली आहे कोकणवासियांची. सजावटीच्या असंख्य कल्पना प्रत्यक्षात उतरू दे, बाप्पा तुझा आशीर्वाद नेहमी कायम राहू दे. Kokansad Live आणि दैनिक कोकणसाद प्रस्तुत गणेश सजावट स्पर्धा 2024. मुख्य प्रायोजक श्रीराम बोरवेल, सहप्रायोजक सिंधुदुर्ग जिल्हा बँक.
ग गणपतीचा बोल.
ग गणपतीचा.
म महादेवाचा.
म महादेवाचा.
ग गणपतीचा म महादेवाचा. ग गणपतीचा म महादेवाचा. गणपती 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 किती सांगू मी देवाची महती. गणपती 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 सारे देव गणेशाला पूजिती. ग गणपतीचा म महादेवाचा. ग
गणपतीचा महादेवाचा.
म गणपती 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 किती सांगू मी देवाची महती.
गणपती गणपती गणपती
सारे देव गणेशाला पूजिती. ओंकारातून स्वये प्रगटली श्री विनायकाची मूर्ती.
ओंकारातून स्वय प्रगटली श्री विनायकाची मूर्ती.
नीळकंठ जीवनाची मुक्ती आदिमाया ही शक्ती. नीळकंठ जीवनाची मुक्ती आदिमाया ही शक्ती. भ भवानी आईचा न नीळकंठाचा. भ
भवानी आईचा नीळकंठाचा.
न गणपती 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 किती सांगू मी देवाची महती.
गणपती गणपती गणपती
सारे देव गणेशाला पूजिती.
आमच्या सर्व गणेश भक्तांना आणि गणपतीच्या भक्तांना सर्वांना आमच्याकडून मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गणपती बाप्पा मोरया, मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती जय.